आज महाराष्ट्र विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातली मतमोजणी सुरू आहे. ही मतमोजणी होत असताना ज्या पद्धतीने कल आलेले आहेत किंवा आता या दुपारी एक वाजेपर्यंत जे काही निकाल हाती येताना दिसत आहेत, कल दिसत आहेत आणि ते आम्हाला मान्य नाही आहेत, हा जनतेचा कौल नाही. याचं कारण असं, मी स्वतः गेले चार महिने सहा महिन्यापासून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरतोय, प्रत्येक जिल्ह्यात जातोय. जनतेचा कौल आम्हाला हा जो आहे तो दिसत नाही. जनतेचा कौल हा महायुतीच्या विरोधात ऑलरेडी आहे. त्यामुळे ग्राउंड रियालिटीच्या विपरीत असे हे निकाल दिसत आहेत. याच्यामध्ये फार मोठा स्कॅम झालेला दिसतोय, काहीतरी मोठी गडबड झालेली दिसते. आमची मागणी आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला की या संदर्भामध्ये आपण व्हीव्हीपॅटची मोजणी त्या ठिकाणी करावी. व्हीव्हीपॅटची मोजणी केल्यानंतरचे निकाल काय येतात ते वेगळं आहे आणि व्हीव्हीपॅटची मोजणी नंतरचे जे निकाल असतील ते निश्चितच यापेक्षा वेगळे दिसतील. आम्ही गेली दहा वर्ष झालं महाराष्ट्रातच नव्हे भारतामध्ये इंडिया आघाडीतले सगळे घटक पक्ष, भारतीय जनता पार्टी वगळता या देशातले सगळे पक्ष म्हणतायत की आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे. गेली दहा वर्ष ही मागणी आहे, परंतु बॅलेट पेपरच्या मागणी मतदान प्रक्रियेला भारतीय जनता पार्टीचा विरोध का आहे हे आजच्या निकालातनं महाराष्ट्रात दिसून येत आहे. हा निकाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मी प्रदेश प्रवक्ता या नात्याने सांगतो की हा निकाल आम्हाला मान्य नाही, हा जनतेचा कौल नाही, ही महाराष्ट्रातली ग्राउंड रियालिटी नाही. याच्यात फार मोठी गडबड झालेली आहे. ही आमची मागणी आहे की त्यांनी व्हीव्हीपॅट मोजावेत.
सर, काय गडबड झालेली असू शकते? एकतर म्हणजे निवडणुकीच्या वेळी पैसे वाटप झालं, सगळ्यांनीच बघितलं. सरकारी यंत्रणा पूर्ण म्हणजे सत्ताधारी उमेदवारांनाच मदत करत होती, हे तर पण बघितलंच. पण त्याच्या व्यतिरिक्त काही झालं असेल असं वाटतंय का तुम्हाला?
गडबड म्हणजे उदाहरण देतो तुम्हाला, एक ठिकाणी व्हीव्हीपॅटच्या संदर्भामध्ये आता मी बोललोच, परंतु आता परवा एक ठिकाणी हॅकर मशीन सापडल्या एका टेम्पो, तो व्हिडिओ पण आहे.
बर.
परत कोपरगावच्या एस टी बस आगारातल्या एस टीतून जेव्हा मतदान प्रक्रिया संपल्यानंतर ईव्हीएम मशीन घेऊन जाणारी एस टी बस होती सरकारची, त्या एस टी बसमध्ये पाचशेच्या नोटांचे बंडल शीट खाली सगळीकडे दिसले, त्याच्या बातम्या माध्यमांनी दिलेल्या आहेत.
बरोबर.
याचा अर्थ काय? किंवा अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन पूर्ण चार्जिंग नव्हत्या, अनेक ठिकाणी वेळेवर सुरू नाही झाले, अशा अनेक गडबडी त्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रभरात वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येतात. महाराष्ट्रामध्ये जे काही प्रश्न होते हे प्रश्न गेले कुठे मग? म्हणजे उदाहरणार्थ महागाई होती, सोयाबीनचे प्रश्न होते, दुधाच्या भावाचे प्रश्न होते, महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न होते, बेरोजगारीचे प्रश्न होते, पेपरफुटीचे प्रश्न होते, इतके सगळे फार मोठे प्रश्न असताना भ्रष्टाचाराची अनेक लक्तर इथं महाराष्ट्रातली महायुतीच्या सरकारची बघितलेली असताना तीस टक्केची टक्केवारी प्रत्येक ठिकाणी होत असताना हे सगळं असताना महाविकास आघाडी कमी कुठे पडली? महाविकास आघाडीने प्रचार केला, उलट भारतीय जनता पार्टीचे लोक प्रचारातनं नरेंद्र मोदी, अमित शहा गायब झाले शेवटच्या आठवड्यामध्ये. कुठेही देवेंद्र फडणवीसच्या सभा सुद्धा कोणी घेतलेल्या नाही महाराष्ट्रात फारशा. असं असताना महाविकास आघाडीवर राग जनतेने कसं काय काढू शकते? असा कुठला महाविकास आघाडीचा दोष आहे? म्हणजे दोन पक्ष फोडून देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी पुन्हा आलो, हा जनतेला रुचलेला आहे का? असे अनेक मुद्दे इथे उपस्थित होतात.
हं.
आणि हे जे निकाल लागलेत याचा अर्थ जे सर्वे वेगवेगळ्या पक्षांनी केले होते, वेगवेगळ्या एजन्सीजनी सर्वे केले होते, कालचे एक्झिट पोल सुद्धा होते, एक्झिट पोल खोटे, सगळ्यांचे सर्वे खोटे आज या निकालातनं सिद्ध होते. जर सर्वे खोटे, एक्झिट पोल खोटे, मग सत्य काय
अच्छा.
असा प्रश्न आम्हाला पडतोय. आम्ही तळागाळात काम करणारे, ग्राउंड रिअलिटीला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना हे निकाल कदापि मान्य होणार नाही. आता सुद्धा आपण तुम्ही सोशल मीडियातनं बघा, अनेक लोक सामाजिक कार्यकर्ते ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही असे सुद्धा लोक व्यक्त होतात सोशल मीडियामध्ये. हे निकालच कसे काय लागू शकतात? माध्यमातले सुद्धा अनेक पत्रकार आश्चर्य व्यक्त करतायत अशा पद्धतीचे निकाल आहेत.
बरोबर. सर, साधारण अ, महाविकास आघाडीच्या म्हणजे किती जागा अ, म्हणजे कमी जरी झाल्या असत्या तरी किती कमीत कमी झाल्या असत्या असं तुम्हाला काय वाटतं?
एक्झिट पोल एक्झिट पोल सुद्धा आम्हाला एकशे वीस एकशे तीस म्हणत होतं, सगळ्या चॅनलचे एक्झिट पोल सुद्धा म्हणत होते.
हो. म्हणजे त्या एक्झिट पोलना सुद्धा लोकांनी वेड्यात काढलं होतं, तर तरी ते एकशे वीस पर्यंत कमीत कमी बोलत होते.
हा, पण सगळे एक्झिट पोल बोलत होते, शंभर पेक्षा महाविकास आघाडीला कुणीच दाखवलेलं नाही.
हो.
असं असताना हे जे निकाल देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणतात की आम्हाला अनपेक्षित, काल अनेक एक्झिट पोल आणि तर शेवटी जो अदानीचा एक्झिट पोल आला त्याच्यामध्ये मात्र दोनशे प्लस mahayuti ला दाखवलं गेलं आणि फडणवीसांनी लगेच खुशी दाखवली आणि फडणवीस कालच अनेक पत्रकारांना सुद्धा बोलले की आम्ही दोनशे प्लस जागा येतोय म्हणून.
हं. नाही, नाही.
हे कसं काय त्यांना कळलं?
अच्छा. आता काय पुढची लढाई कशी असणार म्हणजे?
नाही, आता याच्यात आमची मागणी आहे की आता आम्ही सगळे नेते मंडळी महाविकास आघाडीचे प्रमुख एकत्र बसतील आणि मी स्वतः आता आदरणीय Sharad pawar साहेबांना भेटायला चाललेलो आहे आणि मी मागणी करतोय त्यांच्याकडे की आपण याच्यात सुप्रीम कोर्टात जावं लागेल आणि व्हीव्हीपॅट मशीन, व्हीव्हीपॅटचे जे काय आहे ती मोजणी करावी अशी मागणी आता इमिजिएट करावी असं माझं व्यक्तिगत मत आहे. मी आता पक्षनेत्यांकडे ते मांडणार आहे. पक्षनेते याच्यावर आता काय भूमिका घेतील त्या पद्धतीने आमचं संध्याकाळी ठरेल.
पण तुमच्या मागण्यांची दखल कुठं घेताय? निवडणूक आयोग असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल ते अ, न्या- न्या- न्यायालयाने.
नाही, आम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागेल. ते खरं आहे, सुप्रीम कोर्टाने सुद्धा shivsena फुटीच्या संदर्भातला निकाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भातले दोन्ही निकाल गेले दोन वर्ष सुप्रीम कोर्टाने दिलेले नाहीत अद्यापर्यंत. कोण अपात्र आमदार, कोण पात्र आमदार ह्याचेही निकाल आले नाहीत. असं असताना सुप्रीम कोर्ट सुद्धा त्या ठिकाणी या सरकारच्या फेवरमध्ये जात आहे असं याच्यातनं आता स्पष्टपणे वाटायला लागले. निवडणूक आयोग तर त्यांच्यासाठीच काम करत होता. आता आचारसंहितेचे भंगाचे इतके प्रकार घडले, साम दाम दंड भेद, पैसा वाटप इतक्या मोठ्या प्रमाणावर चाललं होतं, गुंडागिर्दी चालली होती, तरी सुद्धा निवडणूक आयोग त्या ठिकाणी गप्प होता. पोलीस यंत्रणा कोणावरही कारवाई करताना फारशी दिसली नाही.
अच्छा.
बरं, म्हणजे आता तुम्ही मीटिंग घेऊन मीटिंग होईल तुमच्या पक्ष तिन्ही पक्ष.
हा, आता सगळे mahavikas आघाडीचे प्रमुख नेते, आमचे ज्येष्ठ नेते सगळे एकत्र बसून त्याच्यावर पुढची दिशा ठरवतील.
ओके, धन्यवाद सर.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.